पण जेव्हा मी जेवण करायला बसली तेव्हा मला खरंच खूपच मन भरून आलं होतं. पण मी स्वतःला तेवढं आवरून घेतलं की जे नंतर मग छोटी बहीणसुद्धा गेली. कसं आहे ना, आयुष्यात खूप काही गमावलं, खूपच काही गमावलं. पण एवढं सारं गमवून जे जे व्यक्ती आपल्या जवळ असते ते नेहमी माझ्यापासून दुरावले गेले. पण आता चला. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा खूप मजेत आहे. आणि welcome back to my Sweety Sweety vlog. तर पहिल्यांदा जो कोणी आला असेल प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. हां, आज पण खूप जास्त हवा आहे बघा. आता माझे व्हिडिओ बनवून झाले आहे, लाईव्ह पण मी गेली होती आणि बाहेर सांग दाखवते तुम्हाला. खूप जास्त आज हवा आहे, आवाज पण खूप जास्त येत आहे आज बाहेरचा. तर बघा बाहेर सुद्धा खूप जास्त हवा आहे, छानपैकी वातावरण आहे, पण जास्त वेळपर्यंत चला. तर आता करते मी बाकी माझे आहे व्हिडिओ वगैरे तरी अपलोड झालेले आहे. आरशात पण दिसते बघा. आता आहे काम काही घरचे जे खतम करायचे आहे. खरंच काल मला खूप भीती वाटली, माहीत नाही ते काय होतं हे. चला हे बघा, जसं हे दिसते ना तुम्हाला, हे पक्षी दिसते ना असे छोटे छोटे, तर असंच होतं, काहीतरी होतं ते, माहीत नाही. तर चला बघा दाखवते आज खिडकीमधून पण छान व्ह्यू आहे. चला आता भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. आणि आज सुद्धा मी काहीतरी मस्त असं स्पेशल बनवणार आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघ जा. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट नक्की करा. भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. हॅलो फ्रेंड्स, तर बघा आता वाजले आहे दुपारी तीन बेचाळ आणि साडेतीन पावणे चार वाजलेले आहे. आणि ते हवा खूप जास्त चालू आहे, बाहेरचा सुद्धा आवाज येते. आतापर्यंत होते माझा व्हिडिओ वगैरे अपलोड केले, रील अपलोड केल्या, लाईव्ह सुद्धा गेली. आणि आता थोडासा ब्लॉग करते आणि नंतर मग झोपते आणि मग नंतर सांगते. आज पण काहीतरी
कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
बैगन।
स्पेशल बनणार आहे घरी, एकदम मस्त मजेशीर काहीतरी बनणार आहे. तर तुम्हाला त्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत बघायला लागेल. तर प्लीज आज सुद्धा शेवटपर्यंत प्रत्येक ब्लॉग बघत जा, लाईक करत जा. आणि पहिल्यांदा जर बघत असाल तर हॅलो फ्रेंड्स, मी आहे स्वीटी द स्वीटी नेहमी घेऊन येते कॉमेडी व्हिडिओ, ब्लॉग आणि रील वगैरे मस्त अपलोड करते. प्लीज चॅनल कॉल प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करायचा. भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात. आता थोडा वेळ आराम करते.
अरे कहना क्या चाहते हो?
हॅलो फ्रेंड्स, आता वाजले आहे संध्याकाळी सव्वा सहा आणि मी घेत आहे छानपैकी काळावाला चाय. बघू शकता काळी चाय आहे जे मी नेहमी गूळ टाकून बनवते. दुधाचा चहा मी बिलकुल पित नाही. झोप वगैरे मस्त झाली आहे माझी एक तास. आता दिवे वगैरे लावले आणि छानपैकी चाय पिते. संध्याकाळी करते मस्त स्वयंपाकाची तयारी आणि आजसुद्धा काहीतरी एकदम मस्त आणि स्पेशल अशी डिश बनणार आहे. तर शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा. तर बघा आता जे आपण बनवणार आहे स्पेशल छानपैकी, तर बघा ते म्हणजे बिट्ट्या. बिट्ट्या हे नाव तुम्ही ऐकलं असेल, सगळ्यात जास्त छान लागते बघा, आलू वांग्याच्या भाजीसोबत खूप मस्त लागते. आणि आता मी ते बनवणार आहे. रेसिपी पूर्ण पहा आणि करून पण पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हे तुम्हाला कसे वाटते आणि तुमच्याकडे याला नेमकं काय म्हणतं हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता मी घेतली आहे दीड ते दोन वाटी छोट्या वाटीने कणकीचे पीठ आणि त्याच्यात टाकायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छानपैकी जिरं आणि ओवा. यामध्ये आहे दोन्ही पण मिक्स आहे बघा, जिरं पण आहे आणि ओवा पण आहे. तर तुम्हाला हे दोन्ही पण टाकायचं आहे. बघा मी पहिले ओवा पण टाकलाय. माझ्याकडे जिरं आणि ओवा मी मिक्स करून ठेवते. तर बघू शकता जिरा आणि ओवा मी भरपूर प्रमाणात टाकलेला आहे आणि त्यात टाकायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं आपली छान चव येण्यासाठी मीठ, कारण मीठ नसलं तर बिलकुलच चव येणार नाही. स्वादानुसार तुम्ही तुमच्या चॉईसनुसार मीठ टाकू शकता. आणि छानपैकी जसं आपण कणिक मळतो म्हणजे पोळ्यांसाठी त्याचप्रमाणे मी याला छानपैकी कणिक भिजवून घेते. तर बघा मी ठेवलं आहे गॅसवर पाणी गरम करायला, म्हणजे आपल्याला हे स्टीम करायचं आहे. तर त्यासाठी मी ठेवलं आहे कुकरमध्ये पाणी आणि वरतून ठेवली आहे छानपैकी बघा चाळणी. याच्यात पाणी ठेवलं आहे आणि नंतर वरती चाळणी ठेवली आणि त्यावर वरतून ताट एक झाकून दिलेलं आहे. तर याला छानपैकी पहिले पाणी उकळू द्यायचं आहे, नंतरच आपल्याला बघा कणिक बिलकुल जशी आपण पोळ्याला पोळ्यासाठी भिजवतो सेम तशीच मी भिजवलेली आहे. आता शेवट ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा की मी बनवतो कसं. तर बघा सगळ्यात पहिले आपल्याला छानपैकी कणिक आहे हे छानपैकी अशीच बिलकुल मस्त पोळ्यासारखी जशी आपल्याला पोळ्यासाठी पाहिजे तशी मळून घ्यायची. तीन साईजमध्ये आपल्याला पोळ्या बनवायच्या आहे. पहिले ही बनवायची सगळ्यात मोठी पोळी बनणार ही बघा ही बनली आहे त्यामधली एक मोठ्या साईजची पोळी. आता यापेक्षा आपल्याला दोन लहान बनवायची आहे आणि याला छानपैकी लावायचं आहे तेल बघा. आणि नंतर काय करायचं, याच्यावर ठेवायची आहे दुसऱ्या नंबरची पोळी जी थोडीशी लहान आहे, याला पण तेल लावायचं आणि मग ठेवायची त्यापेक्षा लहान पोळी. आणि नंतर करायचं आहे आपल्याला याचा छानपैकी गोळा.
बघा याप्रमाणे करायचं आहे, त्याला असं फिरवायचं आहे. त्याच प्रकारे मी पूर्ण तयार करून घेते. हा जसा बनवला तसेच अजून मी दोन बनवते. तर बघू शकता या प्रकारे सगळ्या तीन बिट्ट्या बनवून तयार झालेल्या आहे. आणि आता आपण चेक करूया पाणी. पाणी झालं आहे गरम, पाणी गरम झालेलं आहे आणि यामध्ये ठेवायचं आहे आपल्याला हे बिट्ट्या यामध्ये असं ठेवून द्यायचे. ठीक आहे, आणि वरून झाकण ठेवून द्यायचं. आता याला होऊ द्यायचं आहे आपल्याला स्टीम. स्टीम व्हायला याला पंधरा ते वीस मिनिटं लागणार आहे. पंधरा मिनिटानंतर हे पूर्ण बनवून तयार होईल. चला आता माझी झाली आहे बिट्ट्या बनवून तयार व्हायच्या आहे. आता मी ठेवून दिल्या गॅसवरती छानपैकी बिट्ट्या. आणि आता बनवते माझी आवडती मी आलू वांग्याची भाजी. त्यासोबत खूप टेस्टी लागते आणि खूप छान लागते. तुम्ही सुद्धा करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, आता मी ते भाजीची रेसिपी दाखवत नाही तुम्हाला, पण हे कसं बनवते, बिट्ट्या कशा बनवते हे नक्की दाखवणार. चला तर आता मी तुम्हाला भेटते थोड्याच वेळात. बघा याला आता आपण छानपैकी चेक करून बघू, कारण म्हणजे एक साईडनं ते शिजले असले शिजले वगैरे आहे का पहिले चेक करून घेऊ. तर यासाठी याचा पहिले पॉवर कमी करते मी. आणि बघा आता याला आपण पहिले ठेवू, दहा मिनिट ठेवून देऊ आणि मग झाले ओके. आता याला छानपैकी आपण थोडं थंड होऊ देऊ आणि मग याची छानपैकी कटिंग करून घेऊ. तर बघू शकता याला छानपैकी आता आपण कटिंग करून घेऊ आपल्या आवडीनुसार. याला चार भागात डिवाइड करायचं आहे. बघा याप्रमाणे सेम याला. तर बघू शकता मी पूर्ण या साईडची छानपैकी बघा याला पण मस्त अशा कळ्या आलेल्या आहे. ठीक आहे, आता याला करायचं आहे आपल्याला फ्राय. तर त्यासाठी मी ठेवते गॅसवर कढई. तर बघू शकता आपण ठेवली आहे गॅसवरती कढई आणि आता आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये थोडंसं तेल. थोडं तेल टाकून घेऊ आणि तेल थोडं गरम होऊ देऊ आपण. तर बघा तेल थोडंसं गरम झालेलं आहे, त्यात टाकायचं आहे आपल्याला जिरं. जिरं टाकलं आणि यात टाकायचे आहे हे बिट्ट्या. बघा या या पद्धतीने टाकायचं.
पण आपण याला एका दमानं नाही करू पूर्ण, पहिले अर्धे बनवून घेते मी, नंतर मग अजून अर्धे बनवते, कारण कढईत जास्त काही मावत नाही त्यामुळे. बघा या पद्धतीने छानपैकी जिरं टाकून याला आपल्याला इकडून तिकडून फ्राय करायचे आहे दोन्ही साईडने. आणि हे इथे आहे भाजी जी मी आता बनवलेली आहे. तर याला व्हायला वेळ लागते, तर बघा याचा थोडा ब्राऊन कलर होऊ द्यायचा, नंतरच हे पूर्ण होईल. तर याचा थोडा कलर चेंज होऊ देऊ आपण, थोडं छानपैकी असं ब्राऊनचं होऊ देऊ. तर बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे हे एकदम असे ब्राऊन कलरमध्ये बनून असे तयार झालेले आहे. बघा या प्रकारे पूर्ण आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आता हे मी काढून घेते आणि दुसरे आहे ते पण त्याला असेच फ्राय करते. बघू शकता ही डिश याला म्हणतात बिट्ट्या. बघा याला म्हणतात बिट्ट्या. बघा छानपैकी बिट्ट्या आहे, ठेचा आहे, आलू वांग्याची भाजी आणि काकडी. बघा ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हे बघा एकदम छानपैकी असं कडक आहे, खूप मस्त आहे, काकडी पण आहे, ठेचा आहे आणि आलू वांग्याची भाजी. हे नक्की करून पहा, खूप छान टेस्ट लागते, एकदम मस्त आहे. तर आता मी सुद्धा टेस्ट करून बघते. तर बघा आता माझं जेवण वगैरे झालं आहे, जेवण झालं आणि बसली. तर माहिती आहे का काय आहे ना, जे आज मी डिश बनवली ना, जे आज मी बनवलं आहे त्याला बिट्ट्या म्हणते. आणि बघा ही डिश मी माझ्या लहान बहिणीपासून शिकली होती. जी लहान बहीण आता म्हणजे आहे नाही, तिला जाऊन आता एक वर्ष झालेलं आहे. तिला देवाज्ञा झाली एक वर्ष अगोदर. तर खरंच तिच्यापासून मी शिकलेली आहे, पण मला आधी नाही आठवलं, म्हणजे आधी काही वाटलं नाही. पण जेव्हा मी जेवण करायला बसली तर तेव्हा मला खरंच तिची आठवण आली. आणि आठवण आल्यावर एक म्हणजे की तिच्यापासून शिकली होती मी, तिनं सांगितलं होतं मला. मी एकदा तिच्या हातची खाल्ली होती, त्यानंतर मी कधीच बनवली नाही. पण आज माहीत नाही काय डोक्यात विचार आला, तर आज मी ते बनवली.
तोपर्यंत मला काहीच नाही वाटलं, पण जेव्हा मी जेवण करायला बसली तेव्हा मला खरंच खूपच मन भरून आलं होतं. पण मी स्वतःला तेवढं आवरून घेतलं की जी व्यक्ती एकदा गेली जग सोडून ती पुन्हा कधीच परत येत नाही. खरंच म्हणजे ती होती तर माझ्यापेक्षा खूप, माझ्यापेक्षा एक वर्षाने लहान होती, पण माहीत नाही देवाला का असं सुचलं. पहिले तर माझी आई घेऊन गेला, नंतर मग छोटी बहीणसुद्धा गेली. असं आहे ना, आयुष्यात खूप काही गमावलं, खूपच काही गमावलं. पण एवढं सारं गमवून आज सगळं काही ढ पुण्याने अजून कमवायचं आहे, खूप काही कमवायचं आहे. आयुष्यात जे जे व्यक्ती आपल्या जवळ असते ते नेहमी माझ्यापासून दुरावले गेले. पण आता चला, माहीत नाही तेव्हापासून खूप जास्त मला असं मन भरून येत आहे. कसं आहे ना, ते पहिल्यांदा तिने मला बनवून दाखवलं होतं आणि पहिल्यांदाच तिच्याकडनं मी ही शिकली होती, त्यामुळे मला जेवण करताना तिची आठवण आली. चला सो तिला जाऊन आता दीड वर्ष झालं आहे. माहीत नाही अजून खूप जास्त भीती वाटते आता, खूप जास्त एकदम आपल्या जवळचे लोक जेव्हा दुरावते खूप जास्त. चला असो, आता मी करते माझा ब्लॉग वगैरे एडिट करते, कारण मला स्वतःला असं आवरणं होत नाही आहे. खूप जास्त रड येत आहे, पण मी तेवढं कंट्रोल करून ठेवलं आहे स्वतःवर. पण ते काय आहे ना, जेव्हा आपण एकांतात असतो तेव्हा ते निघतेच. चला तर आता मी इथेच माझा ब्लॉग एंड करतो आणि उद्या नक्की भेटूया. तोपर्यंत ओके, टाटा, बाय.